मी आता एक तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते किती मस्त झालेत बघा.
वा, मस्त दिसतात ना.
मस्त वाटत आहेत, आतून एकदम मऊ आहेत आणि वरून एकदम कुरकुरीत आहेत. नमस्कार, आज मी एक नाश्त्याचा प्रकार बनवते. सध्या मेथी भरपूर येते बाजारामध्ये, तर मी मेथी आणली आणि मेथीपासून एक मी नाश्त्याचा प्रकार बनवणार आहे. तर चला दाखवते तुम्हाला कसं बनवायचं ते. मी मेथी घेतली आहे, स्वच्छ साफ वगैरे करून घेतली, धुवून पण घेतली आणि त्यातलं सगळं पाणी पण सगळं निथळून घेतलं आहे. आणि फक्त मी अशी पानं पानं तोडून घेतली आहेत, त्याचे देठं वगैरे असे जास्त जाड काड्या वगैरे घेतलेत नाही. तरी आता मी मेथी जेमतेम अशी दोन वाट्या होईल एवढी मेथी आहे, खूप जास्त पण नाही आहे. तर मी आता ही थोडी थोडी ना अशी हाताने हातानेच तोडून घेते मी, अशी काय कापणार वगैरे नाही आहे विळीवर. तर अशी थोडीशी अजून ना अशी बारीक बारीक अशी करून घेते, जास्त मोठी मोठी असेल तर. आता भाजी मी तोडून तोडून घेतली आणि आता साईडला ठेवते. आता एका भांड्यामध्ये ना आपल्याला एक वाटीभर मी पोहे घेतलेले आहेत, ते आता स्वच्छ असे मी ना पाणी ओतून धुवून घेते. पोहे आता स्वच्छ असे धुवून घेतलेत आणि थोडा वेळ मी असे ठेवले, पाणी एकदम मी असं काढून टाकलं आहे. त्याच्यासाठी मी ना एक असं वाटण तयार करून घेते. तर मी इथे पाच सहा लसूण पाकळ्या घेतल्यात, एक चमचा बडीशेप घेतली, एक दोन चमचे मी धणे घेतलेत आणि असं थोडंसं आलं घेतलं आहे, एक इंच होईल एवढं. तर ते आता मी एक ना असं सगळं वाटून घेते, अशी जाडसर ब भरड अशी. मी दोन मिरच्या घेतल्यात, अजून मी मसाला पण टाकणार आहे. तर मग तुम्हाला मसाला हवा असेल तर मसाला पण टाकू शकता, मिरची कमी करू शकता, एखादी टाकली तरी पण चालेल. पण या मिरच्या मोठ्या आहेत त्याच्यामुळे या जास्त तिखट नाही आहेत म्हणून मी घेतल्यात. आता मी असं ना जाडसर असं वाटून घेते, पाणी न टाकताच. ते वाटण मी असं हे वाटून घेतलं आहे, एकदम जाडसरच आहे, असं बारीक नाही केलं आहे. आता हे पोहे भिजलेत, जा भिजून मी दहा मिनटावर ठेवली असेल. तर आता मी हे पोहे ना असे बारीक मळून घेते थोडेसे असे.
अजिबात मी पाणी वगैरे काय टाकलेलं नाही, जेवढं आपल्याला कमीत कमी पाणी वापरायचं आहे तरी मी अजिबात हे पाणी याच्यात वापरलेलं नाही. आता मी हे साईडला ठेवते. आता मी याच्यामध्ये ना पोह्यांमध्ये कोथिंबीर टाकून घेते आणि मेथी ठेवली ना मी, मेथी पण मेथी पण टाकून घेते.
आपल्याला हवी तेवढी टाकू शकतो ना, म्हणजे ज्याला थोडी कमी हवी असेल तर कमी, थोडंसं जास्त हवी जास्त.
हां, आपल्याला हवी तेवढी टाकू शकतो. हो हो हां हो. आणि हे जरा असं ना अशी बार असं हे करून घ्यायचं, पोह्यांबरोबर जरा मिक्स करून घ्यायची.
एकदम त्याचा रस नाही काढायचा ना, म्हणजे एकदम
आणि मी एक, एक कांदा कापून घेतला आहे, हा हा मोठा कांदा, तर तो पण टाकून घेते. एकदम रस वगैरे नाही, असंच थो-, थोडी अशी फक्त त्याच्याबरोबर एकत्र करून घ्यायची पोह्यांबरोबर. आता बाकी मसाले घेतलेत ना ते पण मी आता टाकून घेते. मी ते वाटण बनवलं आहे ना ते टाकून घेते. एक चमचा मी मिरची पावडर घेतली आहे ती पण टाकते. थोडीशी ना छोटा एक चमचा हळद टाकते. थोडासा मी हिंग टाकते आणि थोडी ना जिरं पावडर टाकायची आपल्याला,
एक चमचा ना छोटा.
छोटासा एक चमचा. आणि हे तीळ आहेत ना सफेद तीळ, हे मी दोन चमचे घेतलेत. हे मी बेसन घेतलं आहे ते पण मी थोडं थोडं टाकणार आहे. आणि शेवटी ना मी मीठ टाकते आता चवीप्रमाणे. आता मी सगळं आहे ना एकत्र करून घेते. पाणी अजिबात आपल्याला टाकायचं नाही. मेथीच्या भाजीमध्ये पण जे पाणी असतं ना ते पण सगळं मिक्स होतं, त्याच्यामुळे पाणी अजिबात टाकायचं नाही. हे असं हाताने आपल्याला हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे.
पाणी न टाकता अजिबात असं पाणी थोडं पण नाही टाकायचं, जेवढं होईल तेवढं असं.
मेथीचे असे बरेच प्रकार होतात ना?
मेथीचे खूप प्रकार होतात. मेथीची भाजी पण छान होते, लसूण मेथी पण छान होते.
म्हणजे
लसूणी मेथी बनवतात ना, ती पण खूप टेस्टी असते.
नाही, मी कधी नाही खाल्ली.
तू नाही खाल्ली?
बनव एकदा. हां.
हां, मग लसूणी मेथी ती पण छान असते, टेस्टी.
मेथी पराठा खाल्लाय मी.
मेथी पराठा असतो. मेथीचे बरेच प्रकार होतात.
मेथीचा थेपला पण करतात ना?
मेथीचा थेपला बनवतात. हो हो हो, आपण बनवलेला व्हिडिओ टाकला आहे आपण,
हो, तो पण खाल्लाय. हो, व्हिडिओ टाकलेला आहे आपण. हो. बरेच दिवस आम्ही व्हिडिओ टाकले नाही. बरेच दिवस म्हणजे बरेच दिवस झाले.
बरेच दिवस झाले.
आज बऱ्याच दिवसांनी थोडंसं
आता मीठ पण आपण ना चेक करायचं, नाही तर कधी कधी काय होतं मीठ कमी पडतं आपल्या हातातून, तर थोडंसं असं ना टेस्ट करून बघायचं. आता हे बघा, मला सुद्धा इथे आता मीठ कमी लागतंय थोडंसं. आता शक्य होईल तेवढं ह्यातच असं गोळा करून घ्यायचा. लागलंच पीठ बेसन तर थोडंसं अजून टाकायचं, पण आता कायची गरज वाटत नाही मला. इथे मी बेसन एक वाटी घेतलं होतं, पण त्यातलं हे उरलं आहे.
आपण याच्यात तेल देखील ॲड करणार आहोत ना?
हां, तेल पण मी टाकणार आता थोडंसं. आणि हे काय असं त्याचा एका असा गोळा होत नाही घट्ट, आपण हे सगळं टाकल्यामुळे एकदम असा गोळा नाही होणार, पिठाचा गोळा होतो तसा, हे असं ओबडधोबडच होणार आहे.
हां, तसं नाही होणार.
थोडंसं आता मी ना तेल टाकते. थोडीशी तुम्हाला साखर जर हवी असेल ना तर थोडीशी साखर म्हणजे पाव चमचा अर्धा चमचा असं टाकू शकता, हवी असेल तर.
हवी असेल तर, नसेल तर मग नका टाकू.
मी नाही टाकली कारण का आमच्याकडे गोड पा चवीचं आवडत नाही, गोड असे हां नाही आवडत,
तेवढं तसं. हां, म्हणजे कुठल्याही गोष्टी गोड गोड ॲड केलं तर नाही आवडत. हां, गोड तर गोडच आवडतं, तिखटच तिखटच आवडतं.
तिखटच आवडतं. हे तर झालं आहे. आता तेल लावून छान अशा टिक्की बनवून घेते. खूप मोठ्या पण नाही, खूप छोट्या पण नाही अशा.
आपल्याला हव्या त्या आकारामध्ये, साईजमध्ये.
हां, आपल्या हवा त्या आकारामध्ये अशा. हे खूप जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नको, पातळ असेल तर जळून जातील ना, आणि जाड असेल तर थोड्या आतमध्ये कच्च्या पण राहू शकतात.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हे आता आपल्याला डीप फ्राय करायचं आहे.
अच्छा.
ह्याला ब्रेड क्रम वगैरे लावायची गरज नाही ना?
नाही नाही, हे डायरेक्ट तळायच्या. म्हणजे सगळ्या बनवून घेते पहिल्या. एवढ्या साहित्यामध्ये आपले बारा वडे तयार झालेत.
आपण आता
आता मस्त फ्राय करून घेऊया. आणि तेल पण तापत ठेवलं आहे, तर तेल पण आता तापलं आहे. तर आपल्याला ना हे वडे असे सोडून घेते तेलात. मी दोन दोनच सोडते. छान असे तांबूस होईपर्यंत तळून घ्यायचे.
अशी छोटी कढई असेल तर बरं पडतं ना?
बरं पडतं, कमी तेल लागतं.
बरोबर आहे.
आणि तेल पण मग म्हणजे जास्त तेल घेतलं की खराब होऊन जातं तेल ना. आता याच्यामध्ये कसं कमी तेल लागतं.
यावेळी कुठून आणलेली कढई आपण ही?
हे आपण डीमार्टमधून आणलेली आहे, मुंबईवरून.
आणि स्वस्त आहे ना का महागाची नाही आहे?
हो, स्वस्त आहे ते खरे. हो, गॅस पण असा जास्त एकदम फास्ट नाही ठेवायचा, कमी जास्त करून असं. आणि एकदा नक्की असे वडे करून बघा. मेथीची भाजी आपण नेहमीच खातो. मस्त असा खमंग वास येतो एकदम. आता हे होत आलेत, मी आता काढून घेते.
मेथीचाच येते ना वास आपला तयार.
मेथीचा वास मस्त येतोय. हो
मेथीचे वडे मेथीचे वडे तयार आहेत.
हां, मस्त असे मेथीचे वडे तयार झालेत. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, खूप छान लागतात.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.